हॅलो हॅलो, हाय. पटापट जॉईन व्हा आणि लवकर माझे हं one hundred sorry one thousand subscribe complete करा. म्हणजे वन हंड्रेडच बाकी राहिलेले आहेत सबस्क्राईब. वन हंड्रेड पण नसेल, नाईंटीच्या आसपास, नाईंटी एटीच्या आसपास असेल तर पटापट कंप्लीट करा आणि खूप सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टचीच गरज आहे आता. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुमचे आता हल्ली कमेंट्स यायचे बंद झालेले आहे. ॲक्च्युली म्हणजे मी असा हिशोब करते, जसे माझे नऊशे सबस्क्रायबर आहे तर त्याप्रमाणे माझे छो थोडे ना थोडे व्ह्यू तरी येतातच आहे. म्हणजे येतात आहे म्हणजे ते पण कमीच आहेत, शंभर दीडशे दोनशे इथपर्यंत व्ह्यू जात होते. पण कमेंट्स पण तुम्ही करा व्हिडिओ आवडले असतील तर. आणि व्हिडिओ.